येतो मग आई.
हो हो, अन बरोबर जा जा मग. हा, अन घरी पोचल्यावर लावजो मग फोन.
हो लावन ना, घरी पोचल्याबरोबर लावतो. घे मग काळजी.
माई काळजी काय घेतो ना मी, माई काळजी गिळजी घेतो.
हो आता आहे ना बबन काळजी घेवाले, नाही काय बबन? घेत जाय म्हटलं काळजी.
काय बाई, मी काय काळजी नाही घेत काय? सांगून राहिली मले. हा, तू सांगशील तेव्हाच घेतो काय मी, तशी नाही घेत.
घेतो ना रे काळजी गळजी घेत, पण तरी सांगून द्या म्हटलं तुले.
बरं बरं, असं आहे काय? सांग सांग, अजून काही सांगायचं राहिलं काय? हा, तेही सांगून दे.
नाही नाही, अजून तर काही सांगायचं नाही आहे, बस एवढंच म्हणतो काळजी घेत जाय बा, तुही काळजी घेत जाय, धाराची काळजी घेत जाय, तुझ्या लेकराची काळजी घेत जाय आणि आई बाबाची काळजी घेत जाय, अशी म्हणून राहिली मी.
हो घेतो ना घेतो, सगळ्याचीच काळजी घेतो.
चालली काय बाई बबिता?
हो चालली जातो ना लवकर सकार वकार या लेकरायले घेऊन पाण्या पावसाचं.
हो हो, लेकरायच्या ना जास लागते ना, अजून पाणी गिनी आलं तर कुठं थांबशील लेकरायले घेऊन?
तुम्हाला टाइम आहे ना निघाले?
हो मला टाईम आहे, जाईन मी 2 वाजता जाईन इथून.
हो तुम्ही दुपारून जान, मी आता चालली, आता जेवण खाऊन करून निघून जाऊ म्हटलं लवकरात लवकर. माई तर ते आले असते गण्याचे बाबा तर मी संध्याकाळून गेले असते, पण आता एकटी झाली मी लेकराले घेऊन, तर लवकर चाललं जा.
हो हो.
ये जा ना तुम्ही गणपतीच्या जेवणाले.
नाही हो बाई, जमत नाही बबिता, नाही तर आली असती. आता तू याईस तर म्हणते थांबून जा थांबून जा, काय जाता म्हणते 2 दिवसासाठी, पण आज जातो मी आणि ज्या दिवशी जेवण राहीन त्या दिवशी येऊन जाईन मग इथं.
पाय जा नाही तर थांबून जा, आई म्हणून राहिली तर.
नाही तर काय, आता उद्या काय भाजीपाला हे ते खरेदी वरेदी, हा ह्या 1-2 दिवसात पास लागन ना.
नाही तर काय जाणं येणं होईन तुमचं. बरं पहा म्हणा, तिकडे कामधंदे पावा लागते.
हो त्याच्यानं होय, आज चालली जातो, येऊन जाईन मग. बबन तू कुठं चाललास?
कुठंच तर नाही आहे, घरीच तर आहे मी. काहून काय म्हणता?
अरे घरीच आहे तू, सोडून दे ना मग बबिताले, नेऊन दे. हा लेकराईले घेऊन चालली ते आणि तू इथं बसलाय गोष्टी सांगून राहिला असं बाईन तसं बाई. हा नेऊन दे ना थोडंसं तिले.
हो ना, चालणार रे चालणं, नेऊन दे ना मले. हा येऊन जाजो, नाही तुले राहायला लावत मी. हा चाल न, पोचून दे मले आणि येऊन जाय वापस.
मग बाईच तर नाही म्हणत. हा मी तयारी गियारी करूनच तर बसलाय, पण बाईच मले चाल नाही म्हणत तर काय मग जबरदस्ती जाऊ काय?
आता मले काय माहीत का तू तयारी गियारी करून बसलाय म्हणून, मले वाटलं तू मले सोडायला आला बा ऑटोत बसून द्याले.
नाही, ऑटोत बसून द्याले नाही, तयारी गियारी करूनच आहे मी, सोडून देतो म्हणत होतो घरापर्यंत. लेकरं आहे तर गाडीवर काय लवकर जाणं होते.
चाल ना तर मग काढ ना गाडी. हा काढ मग, मजाक तर नाही करून राहिला ना तू?
नाही नाही बाई, मजाक नाही करून राहिलो मी, खरंच म्हणून राहिलो, खरंच सोडून देतो मी, गाडी काढतो. चाल मग नेऊन देतो.
बरं बरं चाल मग.
पाय आई, सकाळपासून तरी विचारपूस करून राहिला तू. जेवण झालं काय, तयारी झाली काय, मग कितीक वेळ आहे, काय वेळ आहे, चालली काय? हा मले वाटलं का विचारत असन बा ह्या असाच मले ऑटोत बसून द्याले, पण त्यानं सांगितलं नाही मले का मी नेऊन देतो म्हणून. हा बबन्या.
<laughs> बरं चाल ना आता, माहीत झालं ना, चाल मग सोडून देतो.
चाल चाल, काढ ना मग गाडी, काढ पटकन.
हो हो.
अरे प्रकाश, बबिता निघाली का निघायची आहे म्हटलं, फोन लावून पाय ना तिले. हा लवकर येऊन जाय म्हणा.
आई लावला होता बबिताले फोन, मगानीच बोललो मी तिच्या संग, तर निघून राहिली म्हणे मी आता 5 मिनिटानं बबन आणून देते तिले.
अच्छा अच्छा, बबन आणून देते काय, मग टेन्शनच नाही, घरापर्यंतच येते मग ते आता.
हो तर मी त्याच्यासाठी फोन लावला होता, लवकर येऊन जाय म्हणून, तर हो म्हणे येऊन राहिली म्हणे, बबन येऊन राहिला म्हणे, आणून देते.
असं असं रस्त्यानं असन मग आता.
हो रस्त्यानं आहे ना, रस्त्यानं आहे.
लय वेळ झाला काय तर, लय वेळचे निघाले घरून?
हो लय वेळ झाला ना, बबिता संग बोललो तर अर्धा एक घंटा झाला असन, रस्त्यानं आहे आता.
असं असं, येऊ दे मग.
येतो मग मी वावरातून आई.
वावरात चालला?
हो वावरात जातो ना आता, घरी काय करू, येतो चक्कर मारून.
बरं जाय मग. अरे सूरज, लावून पाय बरं त्या बाबाले फोन.
काहून नाही, काय म्हणतो बाबाले?
काही नाही रे, हे शेंगा तोडून ठेवले म्हटलं इनबाईसाठी, मुंगाच्या शेंगा, तर नेऊन दे जा म्हणत होती. आ जाणं नाही येणं होत नाही काय आता, कामात काम होऊन जाते, तर त्याच्यानं म्हणत होती का नेऊन दिले असते बा थोडेसे.
इनबाईच्या घरी म्हणजे कुठं, मेघाच्या घरी?
मेघाच्या म्हणजे मेघाच्या नाही तर कोणाच्या घरी? हा किती किनबाई आहे म्हटलं मले.
<laughs> एकच आहे आता, तू इनबाई म्हणून राहिली म्हणून म्हटलं मेघाची आई अजून कोणती बा, आता मोठ्या आई तर पोरी आहे ना, म्हणून म्हटलं थ्यावाल्या होय का जुन्या.
नाही रे, त्याच्या संग तर एवढं बोलणं चालणं आहेच नाही. हे मेघाची आई आपली मंगलाबाई.
अच्छा अच्छा, तर काय शेंगा नेऊन द्यायची आहे काय?
हो फोन लावला होता इनबाईनं, तुमच्या वावरात मुंगाच्या शेंगा आहे म्हणे, तर पाठव जा म्हणे एखाद्या दिवशी भाऊले शेंगा घेऊन. आता माया वावरात काही लावत नाही म्हणे, वानेरायचा त्रास राहते तर त्याच्यानं पाठव जा म्हणे.
बाबा काय म्हणे मग, नेऊन देतो म्हणे का नाही म्हणत होते?
हो रे, तर त्याच्यासाठी फोन लावून राहिली मी त्या बाबाले, नेऊन देता का नाही नेऊन देत. हा घरी चिमत नाही का शेंगा, कालपासून आणून ठेवले.
आई मी नेऊन देऊ काय शेंगा, घरीच आहे मी, जातो आणि येऊन जातो. जाईन तर मेघा संग भेट येऊन जाते, पाय नाही येऊन जाते मेघाले. हो आईले म्हणतो का मीच नेऊन देतो, राहू दे बाबाले फोन काही लावू नको. आई एक काम कर ना, बाबाले काही फोन नको लावू, बाबा कामात राहते आणि काय तू डिस्टर्ब करत राहतो फोन लावू लावू. मी घरीच आहे तर मी चालला जातो आणि नेऊन देतो शेंगा, आणि अजून काही द्यायचं असेल तर देऊन दे, ते घेऊन जातो चाललो तर.
जातं काय तू?
जातो काय म्हणजे जातो ना, तू म्हणत असतं नाही मले कामच नाही सांगत. हा आता मला माहित नाही होतं, शेंगा गिंगा दिसल्या मले मगानेच, पण मी म्हटलं घरच्यासाठी असन बा, त्याच्यानं काही विचारलं नाही मग.
नाही रे, घरच्यासाठी नाही होय, इनबाईसाठी होय. दोन एक दिवस झाले फोन आला होता तर इनबाई म्हणे कचोरी बनवन म्हणे मी, तर पाठव जा म्हणे मायासाठी शेंगा.
हो ठीक आहे ना, तर नेऊन देतो ना मग मी. हा जाऊ काय मग आता?
जाय मग, जातं तर नेऊन दे, चांगली गोष्ट आहे ना मग. हा त्या बाबाला काही फोन लावत नाही.
हो पटकन जातो ना येऊन जातो.
बरं नेऊन दे मग. अन पाण्या पावसाचं पाहिजे म्हटलं, थांबू गिंबू नको जास्त वेळ, येऊन जातो.
हो आई समजते तेवढं मले, नाही थांबत मी, लवकर जातो न लवकर येतो.
फोन लावून सांगून देऊ काय मग मी मंगलाबाईले?
फोन लावून सांगतो, पण मोबाईल घरी तर पाहिजे, घरी नसन तर मग बोलणं नाही होणार ना. संध्याकाळी की लावजो फोन.
अरे हो रे, मोबाईल तर राहत नाही, भाऊ घेऊन जाते. तर बरं जाऊ दे, फोन लावून काही सांगत नाही आता. तसाही तर तू चाललास आणि राहते गीते म्हणा, घरीच राहते, जात गीत कुठं नाही.
हो तर चाललाच जातो ना मी, काले फोन लावून सांगा लागते. निघतो मग आई आता मी.
बरं जाय ना जाय.
हॅलो.
बोला काय म्हणता?
काय करून राहिली म्हटलं मेघा, काय चालू आहे?
काय नाही, कामं करून राहिले.
अच्छा असं वाटून राहिलं का तू आराम करून राहिली, आवाज तर तसाच येते.
नाही हो, कामं करून राहिली ना मी, किचनमध्येच तर आहे.
हा काय चांगलं आहे ना, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे म्हटलं.
मायासाठी सरप्राईज काय आहे आता? तुमचा वाढदिवस घे आहे काय?
नाही नाही वाढदिवस की नाही आहे, वाढदिवस झाला उन्हाळ्यातच, आता वाढदिवस नाही आहे, येऊन राहिलो म्हटलं मी घरी.
जा ना हो, जेव्हा पाय तेव्हा येऊन राहिलो मी, येऊन राहिलो मी. तुम्हाला काय मजा का सुचते काय? हा करू द्या ना कामं.
अरे यार मेघा खरं बोलून राहिलो मी, येऊन राहिलो म्हटलं.
कायच्यासाठी कोणतं काम आहे आता तुम्हाला? हा कायच्यासाठी येऊन राहिले?
काम आहे ना, सासूबाईनं शेंगा सांगितले होते म्हणते ना आईले, मुंगाच्या शेंगा तर काल आणले आईनं वावरातून तोडून, तर तेच आणून देतो म्हटलं घरी.
मुंगाच्या शेंगा आईनं सांगितले होते?
हो सासूबाईनं सांगितले होते ना, विचारले तर मग. हा मी खोटा बोलून राहिलो असन तर आता निघतोच मी 5 मिनिटानं, तर याच्या पहिले सांगून द्या म्हटलं तुले फोन करून.
माहीत नाही आईनं सांगितले असन तर, त्या दिवशी बोलत गिलत होती म्हणा तुमच्या आईसोबत, सांगितले असन आईनं शेंगा.
हो तर आता निघूनच राहिलो मी, तर सांगून द्या म्हटलं कॉल करून, घरी आहे का नाही आहे बा विचारून घ्या, नाही तर मी घरी येईन आणि तुम्ही वावरात जान.
नाही नाही घरीच आहे ना, आई घरी आहे, मी घरी आहे, दोघी जणी घरीच आहे आम्ही. बरं या ना या, घरीच आहे आम्ही. स्वयंपाक बनवून ठेवा लागते काय तुमच्यासाठी?
<laughs> तू इच्छा, स्वयंपाक बनवून ठेवायचं असेल तर ठेव, नाही तर येऊन जाईन मी तसाच.
हं विचारून घ्यावं म्हटलं, काही फेवरेट असन तुमचं तर. हा कोणती भाजी बनवा लागते सांगून द्या.
नाही स्वयंपाक गी नाही बनवा लागत, थांबणार नाही मी जास्त वेळ, फक्त नाश्ता करन आणि येऊन जाईन मग.
हो काय, मला असं वाटलं का तुम्ही मुक्काम येऊन राहिले घरी.
<laughs> मुक्कामी आणि ते लग्नाच्या पहिले कोणी राहते काय मुक्कामी?
अरे वा, काहून नाही राहणारे राहते ना, काही पाहिले मी ना राहणारे राहते, म्हणून म्हटलं तुमची रावाची इच्छा असन तर राहू शकता बा, थांबू शकता. आता जवळच होय ना तुम्ही ह्या घरचे.
हो ते तर आहे म्हणा, जवळ होय, पण लग्न वाच आहे ना सध्या, साक्षगंध झालं आपलं. हा लग्न होईन तेव्हा राहू मग 8-8 दिवस, 15-15 दिवस.
<laughs> हा काय बरं, या मग या. काय बनवा लागेल मग तुमच्यासाठी? हा सांगून द्या म्हटलं, पोहा, उपमा, अजून काही.
काही बनवजो, तुले जे वाटन ते बनवजो, येतो मी.
बरं या मग, ठेवू मग फोन?
हो फोन ठेवणं तेव्हाच तर निघन ना मी इथून घरून. आता घरासमोरच आहे, गाडी गिडी काढली, म्हटलं तुले फोन लावून सांगून द्या.
ठीक आहे ना, या या, मी वाट पाहतो.
बरं ठीक आहे.
आई आई.
काय झालं मेघा?
आई म्हटलं तू न मुंगाच्या शेंगा सांगितले काय?
मुंगाच्या शेंगा कोणाले?
कोणाले म्हणतं, सुरतच्या आईले, माझ्या सासूबाईले सांगितलंय काय तुन?
अमाय हो हो हो, त्या दिवशी लावला होता फोन, तर गोष्टी गोष्टीमध्ये म्हणे बाई म्हणे वावरात मुंगाच्या शेंगा लागले म्हणे, तर लोकही चोरून नेते म्हणे, वानेरायचाही त्रास आहे म्हणे, तर वावरातच पडून राहायला लागते.
वावरात पडून राहा लागते? त्याच्याजवळ तर वावर नाही आहे ना?
अहो वावर नाही आहे, पण ठेक्यानं केलाय ना त्यानं वावर, तर मग वावर नाही तर काय म्हणा.
अच्छा अच्छा, ठेक्यानं केलाय ते वावर काय? तेच तर म्हटलं का यायच्याजवळ तर वावर नाही आहे ना, वावर वावर कसे म्हणते गड्या म्हटलं.
ठेक्यानं पेरते ना तर त्या वावराची गोष्ट, पेरल्या असन मुंगाच्या शेंगा आहे म्हणे, तूर आहे म्हणे, पराठी थोडं थोडं पेरते.
असं असं.
हो तर मी म्हटलं माया वावरात नाही पेरत म्हटलं आम्ही, तर पाठव जा म्हटलं जर इकडे भाऊ घेऊ येईन तर आमच्या गावा इकडे जर जमलं, आता घुमतच राहते ना कामासाठी, आणि त्याचे कामं कुठं कुठं चालूच राहते, तर जमलं तर पाहिजा म्हण, पाठवून दे जा म्हण किलोभर शेंगा.
हो काय, आणि मी मजाकच समजून राहिली. आता यायचा फोन आला होता मले, म्हणे येऊन राहिलो मेघा म्हणे, मी घरी शेंगा आणून देतो म्हणे, आईनं सांगितल्या म्हणे मुंगाच्या शेंगा, तर येतो म्हणे घेऊन.
कोण येते, भाऊ येऊन राहिले का बुवा येऊन राहिले?
हे येऊन राहिले ना, तू ये जवळ ये. निघतो म्हणे मी आता 5 मिनिटानं.
हा काय तर येऊ दे ना मग, येऊन राहिले तर येऊ दे.
आणि मी मजाकच करून राहिली त्याच्या संग, तुम्ही खोटे बोलून राहिले आणि तुम्ही मजाक करून राहिले, मला काय माहित तुला खरं खरं सांगितले म्हणून.
नाही हो, त्या दिवशी असाच लावला होता फोन, काय चालू आहे हालचाल विचारपूस कराले, तर गोष्टी गोष्टीमध्ये गोष्टी चालू राहते.
येऊन राहिले मग आता तर नाश्ता गिश्ता बनवा लागन. हाय नाही घरी पोहा गिवा, नाही तर त्याच्या समोर आणणं चांगलं नाही वाटणार.
हाय ना, हाय ना, पोहा आहे, शेंगदाणे आहे, मागच तर घेऊन आली होती मी.
हा काय, चाल मग आता थोडीशी झाडू वाडू लावून देतो मी आणि बेडगीट बरोबर करून ठेवून देतो, नाही तर पसारा पसारा दिसन तर म्हणून हे कामं करतो कामं करतो म्हणून मले, आणि पसाराच ठेवते म्हणून घरात.
बरं करून घे, येपर्यंत कामं झटक झुटक काय करायचं आहे तर.
हो, हिरव्या मिरच्या आहे ना?
हाय हाय, हिरव्या मिरच्याही आहे, सांबारही आहे, आता मंगळवारचाच तर बाजार झाला आहे ना, सगळंच आहे.
बरं.
बाई बरोबर बसली आहे ना?
हो रे, बरोबरच तर बसली आहे.
पाहिजो म्हटलं लक्ष्मीले घे चांगल्यानं धरून ठेवजो, रस्ता बरोबर नाही आहे, खड्डे खुड्डे आहे.
हो बरोबर चालव जरा गाडी, पाण्या पावसाळ्याचे दिवस, नाही तर गाडी गिडी स्लिप होईन तर पडा लागन आपल्याला चौघाले खाली.
नाही नाही, पडत गिळत नाही म्हणा, गाडी गिडी तर व्यवस्थितच चालवतो मी, जास्त स्पीडनं काही चालवत नाही. हा माया गाडी चालवणं तर माहीत आहे बाई तुले, हिशोबानंच चालवतो मी.
हो तेच हिशोबानं चालवले काले.
राहिली असती मस्त तू 2-4 दिवस तर नाही.
नाही रे जमत नाही ना, आता घरी गणपती बाप्पा बसले आहे ना, कशी काय राहीन मी. आणि तुझ्या पोराचा वाढदिवसही मंदातच आला ना. हा तिकडे पहिले आले पाहिजे होता, नाही तर मग शेवटी राहिले भेटलं असतं मला 2-4 दिवस.
हो आता काय करतं मग, मंदातच आला तर वाढदिवस तर कराच लागन. काही नाही होत, येऊन जाजो गणपती उठल्यावर, राहायजो मग 8 दिवस.
हो येऊ देते ना मग मले डबल डबल. हा येऊ देते काय.
तूच नाही येत तर काय येऊ देईन. हा स्वतःला या लागते, जायचं आहे मले, येतो भेटून. हा तूच तर नाही येत आणि येऊ नाही देत येऊ नाही देत, काय पकडून ठेवते काय भाऊजी, जाऊ नको म्हणते काय?
हा पकडून गिकडून नाही ठेवत, पण मला चांगलं नाही वाटत. हा अजून जाईन 2-4 दिवस राहीन, अजून येऊन जाईन काय. पाहू लेकाले दिवाळीत घे.
बापरे, दिवाळीले तर लय टाईम आहे अजून. पाहिजो मंदातच येणं झालं तर येजो.
पाहीन ना, तू येजो मला घेवाले तर येईन मग. हा तू येशील घेवाले तर मग काय मला पाठवणार नाही काय तू या संग?
तसं करा लागन मग, तुले घ्यायला येईन मी एखाद्या वेळेस.
हो तुले फुरसत राहीन तेव्हा पाहिजो म्हणतास.
ठीक आहे ना.
हे लेकरं तर लेकरं फुगे घेऊन आले. फुगे आणायचं काही काम होतं काय रे गण्या? हा फुगे ना फागे कायले पाहिजे, गावातच तर भेटते.
आणू दे ना, आणले तर खेळन दोघही जण. आणि ते 2-4 पॅकेटा उरले होते ते कोण नाही घेऊन आले?
हा राहू दे ना, ठेव म्हटलं आईले कपाटात ठेवले आईनं. लेकरं काय खेळते खेळते फोडून टाकते.
खेळू द्यायले पाहिजे. हा लेकरं नाही खेळणार तर काय आपण खेळतो काय, लेकरासाठीच आणले होते. हा मला माहीत होतं गण्याला आवडते, त्याच्यानं मी जास्तीचेच पॅकेट घेऊन आलो होतो.
बरं जाऊ दे ना, गावातच भेटते ते फुगे 1 रुपयात 2 रुपयात.
ते भेटते पण ते चांगले नाही राहत ना, लवकरच फुटते. हा कोणी फुगते ना कोणी फुगतही नाही. चांगले राहते काय ते दुकानातले? हे चांगले होते, मी आणले ते फुगे चांगले होते.
हो चला बाप्पा, गाव जवळ आला आता.
हो अजून अर्धा घंटा पोचतो मग.
हो.
आली हे हॉर्न वाजून राहिले. आले?
<laughs> हो आलो ना.
अरे बापरे, चष्मा गिश्मा लावून.
काहून चांगला नाही दिसून राहिलो काय मी? हा चांगला नाही दिसत काय हँडसम?
दिसता ना, दिसता दिसता. अमाय पा, घाई घाई ना पाणी नाही घेऊन आली मी तुमच्यासाठी पाय धुवाले.
राहू दे ना, पाय कायले धुवा लागते, अजून जोडे काढा आणि ठेवा. हा राहू दे म्हटलं, पाय गिय नाही धुत मी.
धुवून घ्या आणि तुम्ही पाणी, नाही तर मग म्हणा का मेघानं पाय धुवाले पाणी नाही दिलं, तिच्या घरी गेलो होतो तर.
नाही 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 म्हणत. घे ना शेंगा.
अरे हो, द्या द्या. चला ना घरात.
हो हो. मेघा, घरी आई बाबा नाही आहे का?
आहे ना, आई घरीच तर होती, आत्ताच गेली. दूध आणून ठेवतो म्हणे तुमच्यासाठी, चहासाठी पाहिजे नाही दूध.
नाही होतं तर नाही आणायला पाहिजे, काढा हे तुम्ही. हा दुधाचाच बनवला पाहिजे काय?
आहे नाही तर आणून ठेवतो म्हणे. सकाळीच जर फोन लावला असता तुम्ही तर जास्त वाजता दूध घेऊन ठेवलं असतं सकाळीच, पण तुम्ही वेळेवर सांगता.
जाऊ दे ना.
काय बनवू मग तुमच्यासाठी नाश्त्यात? पोहा बनवू का उपमा बनवू?
बनव ना, पोहाच बनव. थांबून जा ना थोडीशी, आत्ताच बनवतो काय? हा तुझ्या म्हणणं काय आहे मेघा, का नाश्ता करा निघा इथून? नाही लवकर हाकलाचा विचार आहे वाटते.
<laughs> नाही हो, लवकर नाही हाकलत, पण नाश्ता नाही करान काय तुम्ही? हा नाश्ता करणं होते, गोष्टी होते.
नाही आल्याबरोबर फटाफट कामं चालू आहे ना. पायदुवाले पाणी देऊ काय? हा आलो नाही आलो तर पटकन पाणी घेऊन आली, पाणी घ्या. हा ना आता म्हणतं काय बनवू काय नाही, तर त्याच्यानं म्हटलं काहून बा हाकलाचा विचार आहे लवकरच.
हाकलाचा काय लय विचार चालू आहे तुम्हाला? तर म्हणत होती मी राज असन तर राहा बा. हा तर तुम्हीच तर नाही म्हणता.
तू म्हणतं हा तुया म्हटल्यानं होते काय, चांगलं नाही वाटत ना राहणं. सध्या इथं रावाचे दिवस येवाचे आहे, येईन ना लवकरात लवकर दिवस येईन ते बी.
<laughs> काय म्हणणं आहे म्हणजे तुमचं?
लग्न झाल्यावर राहीन ना मग, राहीन 8-8 दिवस.
अच्छा, हो काय. अजून?
अजून काही नाही बा, खूप दिवसानंतर भेट झाली आपली, समजून नाही राहिलं काय बोलावं काय नाही.
<laughs> हा काय, मोबाईलवरच गोष्टी येते नाही तुम्हाला? जेवली काय आणि काय करतं आणि असं आणि तसं मोबाईलवर तर लय बोलता तुम्ही, नामने सामने नाही बोलणं होत.
नाही, आमने सामने असल्यावर बोलणं नाही येत. सुंदर दिसून राहिली.
खरंच?
हो खरंच सांगतो ना, सुंदर दिसून राहिली.
Thank you. Megha काय आहे? आत्ताच आले काय बुवा? हो आत्ताच आले, 5 मिनिट झाले असं आता. हा काय, तर चहा घी बनव ना मग. हा नाश्ता बनव आणि चहा बनव मग. बनवन ना आता, जमते माले ते बसू देतो 5 मिनिट, मग बनवतो त्याच्यासाठी.
नमस्कार मामीजी. मामाजी नाही आहे घरी?
नाही, घरी नाही आहे ना, ते वावरात गेले.
असं असं.
पाठवल्या शेंगा उषाबाईनं?
हो पाठवल्या ना तुमच्यासाठी.
हो हो, मी सांगितलं होतं आईले, म्हटलं पाठव जा मायासाठी, तर पाठवल्यास. बरं बसा तुम्ही, मी दूध आणायला जातो. आत्ताच गेली होती पण घरी कोणी नाही आहे, वावरात गेले का कामाला गेले तर. आता आले गेले असन तर जाऊन पाहतो.
राहू द्या ना, दूध नाही आहे तर मामीजी राहू द्या, काही आणू नका, मी काळा चहा पितो म्हटलं, राहू द्या, दूध गीध नका आणू.
घेऊन येतो ना, घराजवळच आहे, जास्त दूर नाही आहे. 2 घरं टाकले का घरच येते. 2 मिनिटाचं काम आहे, जाऊन पाहतो मी. बसा ना तुम्ही तोपर्यंत, बसा बसा, येतो मी पटकन.
बरं या मग.
मेघा, पाय गिय नाही दुखत काय? उभीच उभीच आहे.
नाही हो, कायचे पाय दुखणार आहे? हा, उभं राहिल्यानं पाय दुखते काय?
नाही तर काय, बस ना. हा, बेडवर बस मस्त आरामात.
हो बसन. आणि चहा नाश्ता बनवायचा आहे तर?
बनवजो ना आरामात. जाईन ना मी, आरामात जाईन. काहून मला लवकर हाकल्याचा प्रयत्न करतो तू? हा, बस ना, गोष्टी गोष्टी करू मस्त शांततेनं. काय म्हणते मग मनोज गे?
काय म्हणन तर काही नाही, येईन आता दसऱ्यात.
हा काय, त्याचा तर फोनच नाही येत मले, फोनच नाही लावत.
शरम येत हो तुमच्या संग बोलाले, काय बोलू ना काय नाही.
हो, शरमते तो बोलाले, बोलत नाही तो जास्त. मी फोन लावतो तर माझ्यासोबत जास्त नाही बोलत. आपण बोला तर तेवढंच बोलते, हो नाही हा, स्वतःहून काहीच नाही बोलत.
हो, ओळखी होता होता होईन आता तुमच्या संग.
चालशील काय कुठं घुमाले?
<laughs> घुमाले कुठं नेता आता तुम्ही? हा, कुठं नेता म्हटलं घुमाले?
सांग ना कुठं जावाचं आहे तर. हा, येऊ मस्त घुमून.
नाही, सध्याच नाही.
काहून घरी मना करते काय घुमा फिराले?
जाणंच आहे ना, राहू द्या ना आता. काय घुमा फिरायला जाता, लग्न झाल्यावर जाणंच आहे. कुठं कुठं न्यायचं आहे तर ने जा मग, दाखव जा काय काय दाखवायचं आहे तर तुम्हाला.
लग्न झाल्यावर तर जाऊच म्हणा, तेव्हा तर जाणंच आहे, पण आत्ताही गेलो असतो म्हटलं कुठंतरी.
आईला विचारून सांगन मी तुम्हाला.
<laughs> बरं ठीक आहे, परमिशन काढून घेजो मग पाहू.
हो, मी घरून परमिशन काढून घेईन, तुम्ही घरी सांगून दे जा आणि पाहू मग जमलं तर.
ठीक आहे ना, माझ्या घरी तर भेटून जाईन म्हणा मला परमिशन, कारण की मी तुझ्याच संग चाललो घुमाले, दुसऱ्या पोरी संग तर नाहीच चाललो.
अच्छा, आणि तसे तुम्ही जात होते काय पहिले, लग्न जुळाच्या पहिले?
नाही हो, पागल आहे काय मी? काय कोण्या पोरी संग जातो, गोष्ट सांगून राहिलो तुले.
अच्छा अच्छा, ठीक आहे ना, मी घरी आई बाबाला विचारून घेईन काय म्हणते तर, हो म्हणन तर जाऊ मग.
हो, जाणं येणं एकाच दिवसात राहायचं नाही आहे आपल्याला कुठं मुक्कामी घे, फक्त येऊ म्हटलं घुमून फिरून.
ठीक आहे ना तर. बाई मेघा, दूध आणलं आता बनवून घे, चहा बनव, नाश्ताही बनव. हो आई, बनवतो. बरं बसा मग तुम्ही, मी आणतो नाश्ता बनवून.
जास्त नको बनवजो, भूक नाही आहे, जेवण खाऊन करूनच आलो मी, थोडा थोडा बनव.
ठीक आहे ना, जास्त नाही बनवत, थोडासाच बनवतो.
लवकर ये जा, नाही तर तिकडे जाशील तर तिकडेच पक्की होशील.
काहून भेव लागते काय तुम्हाला? हा, माया घरी भेव लागते काय?
नाही नाही, भेव नाही लागत, तुया भेटीला आलो ना मी, तर तू तिकडे जाशील तर मग पाहायला नाही भेटणार ना मले, त्याच्यानं म्हणून राहिलो. आता आलो मी तर चांगल्यानं पाहून घेतो तुले.
<laughs> असं आहे काय? ठीक आहे ना, जास्त वेळ नाही लावत मी, लवकर बनवतो. आणतो मी गरम गरम पोहा बनवून.
बरं बरं, घेऊन ये मग.
हो. बाकी सगळं ठीक आहे बुवा?
हो हो, बाकी सगळं ठीक आहे ना.
आईची तब्येत, बाबाची तब्येत?
हो हो, सगळंच ठीक आहे ना. आईची तब्येत ठीक आहे, बाबाची तब्येत ठीक आहे, सगळं ठीक आहे तिकडे.
हो काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. बाकी कामं गिमं?
कामं गिमं ह्या पाण्याच्यानं कधी चालू राहते कधी बंद राहते.
हो, इकडे तसंच आहे ना, इकडे तसंच आहे, कधी चालू कधी बंद. आता वावरातच खाट टाकायचं होतं, पण ह्या पाण्याच्यानं वागू नाही देत. आणि आता खाट टाकन म्हणत होती, पण वावरात पाय फसते, जमत नाही. त्याच्यानं म्हटलं आता उघाडू देतो आणि मग सांगा लागन बाया.
हो, उघाडच उद्या मग.
हो, उघाड झाल्यावर थोडीशी जमिनी सोकते, मग पाय गिय नाही फसणार तेव्हा पाहा लागन मग.
हो हो, कायले खात टाकायचं होतं तसं?
पराठीले, तूर पराठी.
असं असं.
बाई मेघा, बनवला काय नाश्ता?
बनवून राहिली नाही.
बनव ना लवकर लवकर. न तिखट मीठ पाहिजे म्हटलं, एकदम तिखट नको करजो.
नाही नाही, जास्त तिखट नाही करत.
अरे बापरे मेघा, एकदम फास्ट काम आहे मग.
हो फास्टच आहे ना, तुम्ही येणार होते त्याच्यानं पहिलेच मी पूर्ण तयारी करून ठेवली होती, फक्त पोहाच बनवायचा होता. मी म्हटलं तुम्ही या तेव्हा गरम गरम बनवून घेईन.
हो काय, एकच प्लेट मग?
काहून, किती प्लेटा पाहिजे तुम्हाला? 2-3 पाहिजे काय? तर तुम्हीच तर म्हणत होते ना जास्त नको बनवू, थोडासाच बनवतो, तर जास्त काही बनवला नाही मग पोहा.
अरे तसं नाही, म्हणजे एकच प्लेट म्हणजे मायासाठी काय, तुम्ही घ्या ना. हा बोलाव ना आईले बोलाव, तू घे, संगमंग करून घेऊ नाश्ता.
हो करतो ना, आम्ही करतो, आमची मोठी फिकर तुम्हाला.
संगमंग करू, घेऊन ये ना.
ठीक आहे ना. चला मग, हे आले बा आज भेटाले, लय दिवसाची इच्छा होती त्याची, भेटाले येतो भेटाले येतो, आज आले. आता नाश्ता वाश्ता करते आणि जाईन मग. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी 7:30 वाजता. धन्यवाद.